अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers. Satara शहरात मध्यरात्री खळबळजनक घटना घडली असून या घटनेमुळे शहर परिसर हादरून गेला आहे. शहरातील कमानी हौद परिसरात मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास गोळीबाराची घटना घडली. या घटनेत गोळीबार करणारा संशयित पोलिसांच्या हाती लागल्याची प्राथमिक माहिती समजत आहे. या घटनेत सहा जणांच्या टोळीने एकाला मारहाण करत फायरिंग केले. सुदैवाने यात कोणीही गंभीर जखमी झाले नसून परिसर मात्र हादरून गेला आहे. दरम्यान रस्त्यावर आडवी लावलेली दुचाकी बाजू घे असे म्हटल्याच्या कारणावरून मारहाण व फायरिंग केले असल्याचे कारण समोर येत आहे. धीरज ढाणे, हर्षद शेख दोघे राहणार मंगळवार पेठ, गुरुवार पेठ, सातारा व व अनोळखी चौघे जण असे हल्लेखोर होते. या घटनेत विशाल अनिल वायदंडे वय वर्ष सत्तावीस राहणार शनिवार पेठ, सातारा व त्याचा मित्र जखमी झाला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शहरातील कमानी हौद परिसरात मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास गोळीबाराची घटना घडली. यामध्ये वायदंडे नावाच्या एका व्यक्तीवरती गोळीबार करण्यात आला. संशयित आरोपीने चार राऊंड फायर केल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात एक बंदुकीची बुलेट घटनास्थळी आढळून आले आहे. साताऱ्यात मध्यरात्री गोळीबार झाल्याची माहिती मिळताच सातारा शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा केला असून गोळीबार करणाऱ्या संशयितास ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेमुळे कमानी हौद परिसरात तसेच सातारा शहरात खळबळ उडाली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून अधिक तपास सातारा शहर पोलीस करीत आहेत.
फुकूच नाही होत.
फ्लॅश मारू का आतमध्ये?
नाही. हो का? एकच मिनिट, तसंच जरा घ्या हातात. असं असं.
हॅलो.